Ram Ram मंडळी, मंडळींनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. छत्रपती शिवरायांचा मावळा छत्रपती संभाजीनगरचा, तो या सायकलवरती महाराष्ट्रातील जे प्रमुख गड किल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची, ते गड किल्ले या ठिकाणी सायकलवरती पूर्ण करत आहे. मित्रांनो, मी चाललो आहे पंढरपूरला पायी पायी. पायी पायी जात असताना ह्या अर्जुन कापसे या मित्राची भेट झाली. मित्रांनो, तो महाराष्ट्रातील आणि छत्रपती शिवरायांचे जे 375 किल्ले आहेत, हे संपूर्ण किल्ले तो या सायकलवरती सर करणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम ते सायकल पाहिल्यानंतर मी त्याला बोललो की सायकल वगैरे व्यवस्थित का नाही घेतली, तर त्यांनी सांगितलं की घरच्यांचा विरोध होता, घरचे ज्यावेळेस जा बोलले त्यावेळेस जी सायकल मिळाली ती घेऊन आलो. आणि तो आत्तापर्यंत 7-8 किल्ले करून आला आहे. आता तो जेजुरीला दर्शनासाठी जाऊन मल्हारगडकडे जाणार आहे पाठीमागे पुन्हा. आणि मित्रांनो, मी त्याला विचारलं की तू खर्च कसा भागवतो, तर त्याने सांगितलं की इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स आहेत ते देतात मला, नसता घरून मी मागवतो पैसे. घरची परिस्थिती जरा त्याची म्हणजे विरोध विरोध करून तो या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो, आत्ता त्याची सायकल पंक्चर झाली ती नारायणपूरला. नारायणपूर ते सासवड त्याने चालत प्रवास केला, म्हणजे सायकलवरती न येता चालत आला. जवळपास ते 15 ते 20 किलोमीटरचं अंतर आहे आणि ते 15 ते 20 किलोमीटर त्याचे खूप हाल झाले. आणि तो राहतो मंदिरामध्ये, जे मिळेल तिथं तो खातो. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे, खाली मी त्याचा नंबर देईन, त्या नंबरवरती तुम्हाला जर वाटलंच की आपल्या या छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला आर्थिक मदत करावी, तर थोडीफार मदत त्याला नक्की करा. त्याचा काय उद्देश आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेऊया. अर्जुन भैया, तुझं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काय उद्देश आहे?
काही नाही, फक्त शिवरायांना जाणून घ्यायचं आहे.
बरोबर.
काही नाही, फक्त शिवरायांना जाणून घ्यायचं आहे.
शिवरायांना जाणून घेण्यासाठी तो या गड किल्ल्यावरती फिरतोय. मित्रांनो, अगदी बालवयात असलेला हा शिवरायांचा मावळा आहे. तर या मावळ्याला माझा तर सलाम आहे. मित्रांनो, सायकलची जर हाल पाहिले, मी सुद्धा एक सायकलपटू आहे, माझ्याकडे देखील एक सायकल आहे, परंतु विदाऊट गिअरची सायकल आहे. आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर फिरताना आपण पाहिलं तर उड्डाणपूल असतील, त्यानंतर मोठे मोठे घाट असतील, वेगवेगळे रस्ते असतील, त्यावरून सायकल चालवणं किती कठीण आहे हे मला माहिती आहे. आणि तुम्ही सायकलपटू असाल तर तुम्हाला देखील याची जाणीव असेल. मी तर पायी पायी चाललो आहे, थकलो आहे खूप. 40 किलोमीटरचा आजचा प्रवास झाला आहे माझा. हडपसर ते मी आता जेजुरीला मुक्काम करणार आहे. परंतु मित्रांनो, या मित्राचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अर्जुन कापसे म्हणून या मित्राचं नाव आहे. शिवरायांचा झेंडा आणि पाठीमागे बॅगचं वजं देखील आहे, ते वजं घेऊन तो चालला आहे. तर माझी एकच विनंती आहे, याला कुठे थोडीफार मदत लागली तर नक्की करा. त्याचा नंबर खाली मी देतोय, तो फोनपे गुगल पेचा नंबर आहे. इंस्टाग्रामवर त्याला फॉलो करा आणि त्याला सपोर्ट करा, एवढीच एक विनंती. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.